जिल्ह्याचं संतोष देशमुख हत्या प्रकरणी कनेक्शन वारंवार आपण सांगताय काही अधिकारी धाराशिव जिल्ह्यात आहेत त्या प्रकरणात आपण मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घातलंय किंवा कुठल्या पोलीस प्रशासनाला कळवलं जे वाशीचे लोक आहेत त्यांचे नाव पुढे आलेले आहेत त्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे कारण ते सांगतात जंगलातून आरोपी पळून गेले जंगलातून आरोपी पळून गेलेले नाही वाशी गावापासून चालत चालत ते गेले आणि तुमच्या वाशीच्या पोलीस स्टेशन मधल्या वाशेला चका येडशेला आहे वाशेला वाशे पोलीस स्टेशन मधल्या काही अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी यांना फरार होण्यासाठी सुद्धा के मदत केली त्याच्यामुळं त्यांची मागणी तीच आहे बिक्कड हा नितीन बिक्कड तुमचा हा यातला आरोपीच आहे ह्या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती स्वतंत्र मोका लागावा किंवा यांना सह आरोपी करावं अशी सगळ्यांची मागणी आहे कोल्हापूरचा मराठा समाजाचं अधिवेशन होत ते मराठा समाजाचं आरक्षण अधिवेशन कसं असं असं काही नसेल मला नाही वाटत कोल्हापूर जिल्हा ते जिल्हापुरतं अधिवेशन असेल जिल्हापुरतं अधिवेशनापुरतं मनोज दादा नाही बोलवलं असं ह्याचा असा गैरअर्थ काढू नका ते त्यांच्या डिस्ट्रिक्ट पुरतं असेल जिल्ह्यापुरतं केलं असेल जर राज्यापुरतं असेल तिथं कुठं डावल तर बोला ना हे गैर आहे मनोज मनोजरांगीर